भगवंताला का शरण जावं, कोणी शरण जावं, कसं शरण जावं आणि केव्हा शरण जावं. विठ्ठल विठ्ठल. भगवंताला का शरण जावं? तर पहिला प्रश्न, या देहाच्या मागे भय आहे म्हणून शरण जा. भयाची पोटी दुःखाची राशी, शरण देवाशी जाता भले. काळाचं भय प्रत्येकाच्या देहामागे आहे म्हणून शरण जा. कसं शरण जा? तर चला ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबराय सुंदर वर्णन करतात. आपुल्या भेदेविन माझे जाणी जे एकपण, तयाचे नाव शरण येणे मज. मी आणि तू हा भेद बाजूला सारून ज्ञानोबराय म्हणतात मला शरण या. भगवंताचं वाक्य आहे. कसे या? सुवर्णमणी सोनया, कल्लोळू जैसा पाणी या, तैसे मज धनंजया शरण येतो. सोन्यापासून मणी केले, पुन्हा ते मणी वितळले, त्याचं सोनच झालं. समुद्रातून लाट उसळली, पुन्हा समुद्र रूप झाली. तसं घटाचे नि नाशे गगन गगनी प्रवेशे, तैसे मज शरण येणे ऐक्य करी. जो मज होई अनन्य शरण, तयाचे निवारी मी जन्म मरण, शरणागता शरण्य मीची एकू. जाऊ अजून पुढे. येथे एकची लीला तरले. ज्ञानोबराय गोड वर्णन करतात ज्ञानेश्वरी. येथे एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले. भगवंताला शरणागतीचे सहा सूत्र शास्त्रामध्ये सांगितले. अनुकूलेन संकल्पः प्रतिकूलस्य वर्जनम गोपित्र वर्णम तथा आत्मनिक्षेप कार्पण्यम सदविदा शरणागती. हे शरणागतीचं सूत्र आहे. जसं आपण शिकत होतो शाळेमध्ये, शिक्षक लोक शिकवायचे की नाही गणितात सूत्र, गणिताचे सूत्र शिकले की नाही आपण? शिकलो जुन्या काळात. आणि जुन्या काळातले शिक्षकही सुंदर होते, सर्व सुंदरच होतं. आता राहिलं का तसं? आता नाही बुवा. मी सांगत असतो, एका शिक्षकानं एका मुलांना प्रश्न विचारला, म्हणे पंधरा फळांची नावं सांगा पंधरा. एक पोरगा उठून उभा राहिला, म्हणे सर मी सांगतो. म्हणे सांग. म्हणे सफरचंद, चिकू, नारळ. गुरुजी म्हणत का रे तीनच झाले, अजून बारा राहिले ना. म्हणे एक डझन केळं. हे का फळं झाले का एक डझन? शिक्षक लोक जुन्या काळामध्ये सुंदर तत्व शिकवायचे. तुम्ही पहा जुन्या काळातली कविता. शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावणा बाळ. शिक्षक लोक शिकवायचे करुण रसामध्ये, शिकवणाऱ्याच्या गुरुजीच्याही डोळ्यामध्ये पाणी आणि शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्याही डोळ्यामध्ये पाणी होतं बाबा. असा तो काळ होता. गणितामध्ये सूत्र आपण शिकत असतो शाळेमध्ये. वैवाहिक जीवनामध्ये <clears throat> ब्राह्मण बुवा संकल्प सोडून घेतात आणि नवरदेव झालेल्या मुली मुलाकडून नवरी झालेल्या मुलीच्या गळ्यात टाकून घेतात. ते पवित्र जीवन तिथून सुरू होते. त्याला कोणतं सूत्र म्हणतात? आजीला म्हटलं आजी ते कोणतं सूत्र आहे? मंगळसूत्र. काय म्हणतात? मंगळसूत्र. सुंदरच आहे ते, आहे की नाही? पहिले सुंदर आणि मग टाकून घेत होते. ब्राह्मण बुवा संकल्प सोडायचे, हातावर पाणी द्यायचे आणि म्हणायचे, म्हणा ओम कली प्रथम चरणे जम्बूद्वीपे भरतखंडे आर्यावर्ते अमुक मासे अमुक देतो, असं म्हणायचे की नाही? ब्राह्मण बुवा म्हणत लावा डोळ्याले पाणी, या बुवानं बामणाच्याच लावलं. तो बा म्हणे मा नाही हो बापा तुमच्या लावा, असा असा काळ. पण त्या ठिकाणी सूत्र ते टाकून घ्यायचे आणि तिथून ते जीवन सुरू व्हायचं, पवित्र जीवन, ते मंगळसूत्र, मंगळसूत्र त्याला म्हणायचे. तसं पारमार्थामध्ये भगवंताला शरण जाण्याचे हे सहा सूत्र सांगितले. अनुकूलेन संकल्पः प्रतिकूलस्य वर्जनम, या न्यायाने जो मला शरण येत असेल, भगवंत म्हणतात तो भवसागरातून तरून जातो.